नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशा आहात ना? मजेत ना? असायलाच पाहिजे. सध्या थंडीचे दिवस आहेत आणि थंडी खूप आहे, त्यामुळे आपली काळजी घेणं जरुरी आहे. मित्रांनो, व्हिडिओ आपला सर्वांच्यापर्यंत पोहोचवा आणि आपला हा चॅनल पहिला सबस्क्राईब करा. मित्रांनो, चॅनल हा एक वेळ सबस्क्राईब करायचा आहे आणि लागलीच बेल आयकॉन बटनसुद्धा दाबा आणि तिथे ऑल करा, म्हणजे येणारे पुढील जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ आपल्याला व्हॉट्सअपद्वारे किंवा फेसबुकद्वारे न मिळता आपल्याला यूट्यूबमध्येच नोटिफिकेशनमध्ये येऊन जातील आणि भेटतील. आणि मित्रांनो, आपण जाऊया आता आपल्या विषयाकडे. जो विषय आहे तो मित्रांनो, आपला जो रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाच्या ठिकाणी आपला एक सुरक्षा रक्षक bhushan satpute हा आमरण उपोषणासाठी बसला होता आणि त्या आमरण उपोषणासाठी सगळेजण त्याचा पाठपुरावा करत होता, आपणही त्याची माहिती घेत होतो. आणि आत्ता आपल्याला जी माहिती मिळते, आता ते उपोषण आपल्या त्या सुरक्षा रक्षकांनी मागे घेतलेलं आहे. त्या उपोषणाच्या सर्व ठिकाणी आपले संजयदादा पाटील त्या ठिकाणी आज दिवसभर तिथं होते आणि त्यांनी त्या सर्व काही ज्या काही घडामोडी आहेत, जे व्हिडिओज आहेत तुम्ही पाहताय आता तेथील फोटो वगैरे. सकाळपासूनच संजयदादा त्या ठिकाणी होते आणि त्यांनी तिथले जे रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचे सचिव जे आहेत त्या माटे मॅडम त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना भेटून त्या हे सर्व काही गोष्टी सांगितलं की असं असं आहे. मग त्याच्यामध्ये त्यांचा जो अधिकार होता तो तेवढाच ते मर्यादित अधिकार असल्यामुळे ते तेवढाच निर्णय घेऊ शकत होते. मग तिथून पुढचा जो असेल तो अध्यक्षांच्याकडे होता. मग अध्यक्षांना आडेसाहेबांना फोन वगैरे केला, त्यांना सर्व काही हकीकत वगैरे सांगितल्यानंतर मग त्यांनी सांगितले की आपण जी मागणी करताय ती प्रक्रिया जी आहे याला वेळ लागेल आणि तेवढा वेळ तुम्हाला म्हणजे खूप 15-20 दिवस जातील ह्या सगळ्या काही गोष्टीला. आपण शासन दरबारी ह्या सगळ्या काही गोष्टी ठेवू आणि तिकडून आपल्याला मंजुरीला थोडासा वेळ जाईल, त्यामुळे तुम्ही आत्ता हे जे उपोषण आहे आत्ता उपोषण तुम्ही थांबवावे आणि तुम्हाला न्याय मिळवून देण्याकरता त्यांनी तसं पत्र वगैरे सर्व काही दिलेलंच आहे. त्याच्यामध्ये संपूर्णतः माहिती त्यांनी त्याच्यामध्ये नमूद केलेली आहे की कशी प्रक्रिया काय असते <clears throat> आणि त्याला वेळ किती लागेल हे सुद्धा त्यांनी सांगितल्यानंतर मग संजयदादा आणि आपला सुरक्षा रक्षक भूषण आणि त्यांचे काय सहकारी होते त्या सहकार्याने सर्वांनी बसून हा निर्णय घेतला. आणि तसं पाहायला गेलं तर या थंडीच्या दिवसामध्ये भूषणची खरोखरच तब्येत थोडीशी खालावली होती. मीही त्याच्या फोनवरती त्याच्याशी बोललो, परंतु तो थोडाच माझ्याशी संभाषण केलं, त्यानं जास्त काही संभाषण नाही केलं. ठीक आहे, काय हरकत नाही, आपण परिस्थिती समजू शकतो मित्रांनो. आम्ही त्या ठिकाणी जातीनं हजर नाही राहिलो, हे आम्हाला खंत आहेच मलासुद्धा की मी त्या ठिकाणी प्रत्यक्षात उपस्थित नाही राहिलो, कारण आपली ड्युटीमुळे आपण नाही पोचू शकलो तिथे. काही हरकत नाही, आपले जेवढे इतर सहकार्य होते मी त्या ठिकाणी सहकार्यांना पाठवत होतो आणि ते त्या त्या ठिकाणी जात होते आणि संपूर्णतः माहिती आणि सर्वांना मी फोन नंबर दिले होते आणि त्याचे विचारपूस आणि करा आणि किंवा त्याला काही मदत लागली तर मदत करा. <clears throat> आपल्या परीनं आपण ही मदत संपूर्णतः मित्रांनो सुरक्षा रक्षकांसाठी होती, कारण तो एकटा काय स्वतःच्यासाठी बसलेला नाही आहे ना मित्रांनो. प्रश्न असा होता की रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये 2019पासून जे काय चाललं होतं तिथून त्या सुरक्षा रक्षकांना न्यायच मिळाला नाही आणि जे नियमावली वगैरे बनवले होते ते नियमावली त्यांनी फार वेगळी अशी नियमावली त्याच्यामध्ये होती आणि त्याच्यात सावळा गोंधळ सगळं काय होत होता. आस्थापना नोंदीत होत नव्हत्या, नोंदीत आस्थापनावरती प्रायव्हेट ठेकेदाराचे सुरक्षा रक्षक तिथे काम करतायत, आपले जे सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक आहेत ते प्रतीक्षादेवरती आणि ठेकेदाराचे सुरक्षा रक्षक ह्या नोंदीत आस्थापनामध्ये. हा जो काही सावळा गोंधळ सगळा काही तिथे रायगड जिल्ह्यामध्ये चालला आहे मित्रांनो, तो फार पाहता आपल्या जे काही सुरक्षा रक्षक होते आणि ज्या अजून इच्छुक सुरक्षा रक्षक सुरक्षा रक्षकासाठी येण्याकरता आहेत त्यांचे दरवाजे बंद झाले ना. त्यांना कुठं भरती प्रक्रिया 2013पासून 2017मध्ये भरती प्रक्रिया झाली, तेव्हापासून आत्तापर्यंत भरती प्रक्रिया ह्या मित्रांनो बंद आहे. भरती प्रक्रियेवरती आपण एक वेगळा व्हिडिओ त्याच्यामध्ये आपण घेणार आहोत. वेळेअभावी मित्रांनो मला स्वतः जमत नाही आहे, कारण पहा मी 2-3 दिवस झालं हा व्हिडिओ सगळे काही बनवतो आहे. आत्ता रात्रीचे मित्रांनो जवळजवळ 11 साडेअकरा झालेले आहेत आणि ह्या एडिट वगैरे करून परत सर्व काय करायचं आणि सकाळी उठून आपल्याला तुम्हाला माहीतच असेल फर्स्ट शिफ्टला जर जायचं असेल तर किती वाजता उठून किती वाजता जावं लागतं. तुमच्या माझ्यासारखी माझीही तीच अवस्था आहे, आपली अवस्था काय कुठे जात नाही, कारण सुरक्षा रक्षक म्हटलं त्याची ड्युटी जर म्हटलं तर ते जावंच लागतं आणि त्याला ते करावंच लागतं. ही परिस्थिती सर्वांचीच आहे, ते ड्युटीचं आपलं कर्तव्य आहे ते करावंच लागतं. परंतु अशा आपले जे सुरक्षा रक्षक आहेत, जे पीडित सुरक्षा रक्षक आहेत त्यांना न्याय मिळवून देण्याकरता मित्रांनो आपली जी धडपड आहे, आपल्या सुरक्षा रक्षकांची एकजूट आहे ती कुठे ना कुठे तर पुढे आले पाहिजे आणि आता कुठे ना कुठे तर पुढे येते. चांगली गोष्ट आहे मित्रांनो, सुरक्षा रक्षकांनी एकत्रित येणं जरुरी आहे. काय काय जण म्हणतात की कशाला एकत्रित येत आहे तुम्ही, येऊ नका, चुकीचं काहीतरी चाललेलं आहे, असं पण काहीतरी म्हणणारे आहेत मित्रांनो. असो, त्यांची मानसिकता त्यांच्यासोबत असेल मित्रांनो, त्यांना काय वाटत असेल माहिती नाही, परंतु सुरक्षा रक्षकांच्या हितासाठी, सुरक्षा रक्षकांच्यासाठी जर काय जर चाललं असेल तर त्याला सर्व सुरक्षा रक्षकांनी, महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांनी साथ दिली पाहिजे, सर्व संघटना प्रतिनिधींनी साथ दिली पाहिजे. ज्या काही संघटना प्रतिनिधी त्या ठिकाणी पोचले, आता संजय दादा तर 2 वेळा त्या ठिकाणी जाऊन आले, प्रत्यक्षात तिथे थांबले, आज तर दिवसभर त्या ठिकाणी होते. आपण संजय दादाकडून ह्या सर्व काही इतिवृत्त मित्रांनो आपण जाणून घेऊया.
लाईव्हमध्ये मी संजय दादाला घेईन आणि ते सर्व इतिवृत्त आपण त्यांचं काय घडलं, कसं घडलं, हे सगळ्या काय गोष्टी घेऊया. कारण प्रत्यक्षामध्ये एखादं नियमावली जर बदलायची असेल, जे काही नियम त्या ठिकाणी पायदंडा किंवा नियम जो असेल, ते आता नियम म्हणतायत की तसा आहे, तर तो बदलण्याकरता मग त्यांना शासन परमिशनची आवश्यकता, या सगळ्या काही गोष्टी मलाही समजल्या नाही आहेत आणि मलाही ते समजून घ्यायचं आहे की बैठकीमध्ये तिथे नक्की काय झालं, कशामुळे हे सगळ्या काही गोष्टी अडचणीच्या येत आहेत आणि त्या सुरक्षा रक्षकाला ज्या ठिकाणी ड्युटी पाहिजे होती त्यानं मागणी केली की या या ठिकाणी म्हणजे दुसऱ्या तालुक्यात, आता तो जर या एका तालुक्यामध्ये त्याचं घरपरिवार आहे आणि त्याला दुसऱ्या तालुक्यामध्ये तिथं कंपनी आहे किंवा आस्थापना आहे, तर रायगड जिल्ह्यामध्ये त्या या तालुक्यातला व्यक्ती त्या तालुक्यामध्ये ड्युटीला जाऊ शकत नाही. मित्रांनो, हे काय आहे हे मला हे काय समजलेलं नाही आहे. असा नियमावली काय बनवले किंवा तसे काय क्लॉथ आहे काय, तसं काय बनवलं आहे किंवा काय निर्णय घेतला आहे त्यावेळेस, आता ते त्यावेळेसच निर्णय सगळ्या ह्या गोष्टी आहेत आणि त्याच्यामुळे आस्थापनाही नोंदीत होत नाहीत आणि नोंदीत झालं तर हा सगळा सावळा गोंधळ आहे. आणि याच्यामुळे मित्रांनो हा सगळा जर नियमावली किंवा हे मोडीत काढायचं असेल तर सुरक्षा रक्षकांना न्याय मिळेल. मित्रांनो, सुरक्षा रक्षकाला न्याय देण्याकरता जर चुकीचं काय पायदंडा, चुकीचं काय नियमावली असेल तर पहिली बदलली पाहिजे आणि ते बदलण्याकरता सुरक्षा रक्षकांनी ठामपणे सर्वत्र एकत्र आलं पाहिजे. त्याची बैठक, त्याचं सर्व काय पत्रव्यवहार करून ह्या सगळ्या काय गोष्टी पूर्णतः खोडून काढल्या पाहिजेत आणि सुरक्षा रक्षकाला न्याय मिळाला पाहिजे. इतका 5-5 वर्ष सुरक्षा रक्षक हा आपला बेरोजगार राहतोय, त्याला तुम्ही भरती करून घेताय, त्याचं कुटुंब कसं चालणार, त्याच्या सर्व काही गोष्टी. एकतर तुम्ही भरती करून घेतलात म्हणजे त्याला आसच दिलीस की बाबा हा आज ना उद्या ड्युटीला गेला, आज ना उद्या ड्युटीला गेला. तो मित्र तो एखादा दुसऱ्या कुठल्या जर चांगल्या कंपनीमध्ये किंवा ह्याच्यामध्ये तो ट्राय करणारच नाही. त्याचं जर नोकरी जर या ठिकाणी जर होत असेल चांगल्या काही गोष्टी, तर इथे भरती झाल्या म्हटल्यानंतर त्याचं पहिलं प्राधान्य हेच असणार की मला इथं ड्युटी मिळावी आणि त्याचा उदरनिर्वाह जो आहे त्याचा कुटुंबाचा आहे ते व्हावं. जर अशा काही गोष्टी असतील तर ते टेम्पररी, म्हणजे कोणी हातगाड्यावरती काम करते, कोणी कशावरती काम करते, जे वेटिंगचे सुरक्षा रक्षक आहेत. रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये फक्त रायगड जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षक नाही तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्या जिल्ह्यातले सुरक्षा रक्षक तिथे भरती झालेले आहेत. कारण त्यावेळेस फॉर्म भरताना प्रत्येक सुरक्षा रक्षक म्हणजे महाराष्ट्रातल्या कोणत्याही सुरक्षा रक्षकाला तिथे फॉर्म भरता येत होता आणि महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षक बनणे इच्छुक असलेले जे उमेदवार आहेत त्यांनी ते फॉर्म भरलेले आहेत मित्रांनो. आणि त्यांनी ते फॉर्म भरल्यामुळे तशी त्यांची भरती प्रक्रिया झाली. भरती प्रक्रियेमध्ये ते झाले पास. आता कोणी नाशिकमधले आहेत, कोणी इतर सांगलीमधले आहेत, कोणी सातारामधले आहेत, कोणी कोल्हापूरचे आहेत, कोणी मुंबईमधले आहेत, कोणी धुळे अमरावती त्या जिल्ह्यामधले सुद्धा आहेत. असे सुद्धा आहेत जे उत्सुक उमेदवार होते, त्यांनी फॉर्म भरला, त्यांनी ते भरती झालेले आहेत. मग त्यांना अजूनपर्यंत काय मित्रांनो, काहीच नाही.
काहीच गोष्टी होत नाहीत. आणि म्हणूनच या सगळ्या काही गोष्टी मित्रांनो बदल झाला पाहिजे. म्हणूनच आपला जो भूषण आहे तो भूषण हा खंबीरपणे आतापर्यंत तिथे लढला आणि त्या लढल्यानंतर त्याला न्याय मिळाला मित्रांनो. महत्त्वाचं म्हणजे ह्या सगळ्या काही गोष्टी ज्या प्रामुख्याने पुढे यायला पाहिजे होत्या, त्याच्या पाठीशी उभे राहिलेले जे सुरक्षा रक्षक, त्याच्या पाठीशी उभे राहिलेले त्याचं कुटुंब आणि त्याच्या पाठीशी आमचे संजय दादा पाटील. खरं वास्तविक संजय दादा पाटीलचं कौतुक करावं तेवढं कमी आहे मित्रांनो. ते राहतात कुठे आणि आता मलाच वाटायला लागलं की <laughs> मी सुद्धा त्या ठिकाणी पोहोचायला पाहिजे होतं, पण ते ते त्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी ह्या सगळ्या काही गोष्टी निदर्शनास आणून पटापट सगळ्या काही गोष्टी निर्णय क्षमतेवरती घेऊन येणं मित्रांनो फार जिकिरीचं असतं. ह्या सगळ्या काही गोष्टी आपल्याला सोपं वाटतं ना, बोलायलाही मला सोप्या सगळ्या काही गोष्टी आहेत, आपल्याला ऐकायला थोड्या सोप्या वाटतात, पण प्रॅक्टिकली प्रत्यक्षात त्या ठिकाणी जर कोणी असेल, त्यांना माहिती असेल की संजय दादाने दिवसभरामध्ये कशा घडामोडी, कशा बैठकीचा आणि काय नियोजन करून कसे तिथे पत्रव्यवहार करून काय निर्णय घेण्यास भाग पाडलं मित्रांनो, या सगळ्या काही गोष्टी प्रामुख्याने पाहिलं तर आपल्या सुरक्षा रक्षकाच्या बाजूनं सगळ्या काही गोष्टी निकालात आल्या. त्यामुळे त्या सुरक्षा रक्षकाचं आपले भूषणचं आता त्यांना आपले तब्येत जे आहे ते पहिले तब्येत सांभाळले पाहिजे मित्रांनो, आणि तब्येत सांभाळून पुन्हा नव्यानं जोमाने या सर्व काही गोष्टीचा पाठपुरावा केला पाहिजे. शासन दरबारी जर असेल तर आम्ही आहोतच, काही काळजी करू नका, आम्ही आहोत. भूषण तुमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे सर्व आपण आहोतच, काही टेन्शन घेऊ नका. शासन दरबारीसुद्धा जो तो प्रश्न गेला तर तो आपण निकाली काढण्या इतपत आपण त्या अधिकारी असतील किंवा आणि काही गोष्टी असतील, सगळ्या काही गोष्टी आपण ठेवू. आणि माझं एक प्रामुख्याने मत आहे मित्रांनो, काही सुरक्षा रक्षक फक्त फोनवरती बोलतात, साहेब <clears throat> Raigad जिल्ह्यामधली ह्या अशी अशी परिस्थिती आहे. वेटिंगवरचे जेवढे सुरक्षा रक्षक असेल त्यांनी एक प्रत्यक्षात रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाला भेट द्यावी आणि एक तिथं लिखित स्वरूपामध्ये द्यावे की मला नोकरी म्हणजे भरती केलेली आपण ह्या ह्या आहे, ही माझ्यासोबत जे आहे की भरती प्रक्रिया झाल्यानंतर आपल्याला लाल पावती मिळते, तसं रजिस्ट्रेशन नंबर मिळालेला आहे ते सोबत जोडत आहे आणि मला अजूनपर्यंत ड्युटी का मिळालं नाही हे लिखित मला उत्तर देण्यात यावं, असं म्हणून त्या रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये प्रत्येक सुरक्षा रक्षकाने द्यावं, लिखित स्वरूपामध्ये द्यावं मित्रांनो. लिखित स्वरूपामध्ये कधी देणार आहेत मला ते सांगा, आम्हाला कधी देणार आहेत तुम्ही, ते देणार आहात की नाही आहेत याचंही उत्तर आम्हाला लिखित स्वरूपामध्येच पाहिजे. रायगड जिल्हा सुरक्षा मंडळामध्ये द्या मित्रांनो ते, कारण प्रत्यक्ष यादीवरती सुरक्षा रक्षक आहेत मित्रांनो. आणि हे प्रत्यक्ष यादीवरती सुरक्षा रक्षकांना बघा मित्रांनो, बाबासाहेबांनी जो आपल्याला संविधान दिला आणि त्या संविधानामधून आपला जो भूषण आहे त्यानं एक मार्ग जो आहे तो अवलंबला आणि तो मार्ग खरोखरच चांगला आहे. पहिले कलम की ताकद, आपल्या जो लिखाण आहे हे कलम की ताकद काय आहे मित्रांनो, ते हे सत्यात उतरतं, हे आपल्याला थोडासा धीर धरावा लागतो मित्रांनो, धीर हा धरावा लागतो, परंतु ते उतरतं. म्हणून प्रत्येकाने जे लिखित पहिली काय तक्रार असेल किंवा आपलं जे काही मत असेल, आपलं मत तिथे म्हणा, तक्रार आपण काय करत नाही, आपण मागणी करतोय, मत आपले जे आहे ते मांडतोय.
आम्हाला तुम्ही भरती करून घेतलं तर आम्हाला कधी नोकरी देणार आहे तेवढं आम्हाला सांगा, आणि कधी देणार, देणार आहात की नाही हे तर कळवा, नसेल देणार तर नाही म्हणून सांगा, आम्ही दुसरीकडे काहीतरी बघतो, असं तरी सांगा ना, काय ते सांगा आम्हाला लिखित स्वरूपामध्ये. त्यामुळे लिखित स्वरूपामध्ये मित्रांनो द्या सर्व काही, कारण शासन दरबारामध्ये तुम्ही जर उद्या गेलात तिथे तर तुम्हाला लिखित स्वरूपामध्ये सगळे पुरावे मागले जातात. पहिले तिथे लिखित स्वरूपामध्ये पुरावे, तुम्ही काय भरती झालात, काय नाही झालात, तुम्ही मागणी काय केली, तुमचं झालं का नाही झालं, मग मंडळ काय म्हणालं, तोंडी उत्तर नको आहे, लिखित स्वरूपामध्ये उत्तर आलं तर ते वेल अँड गुड आहे ना, येईल ना उत्तर त्यांच्याकडून, यायलाच पाहिजे उत्तर. आणि मग प्रशासकीय कारभार जो असतो तो खडबडून जागा होतो या सगळ्या काय गोष्टीमुळे मित्रांनो, आणि खडबडून जागा झाल्यानंतर त्यांना ते काम करावं लागतं. आत्ता जे प्रत्यक्ष यादीवरती सुरक्षा रक्षक आहेत तर त्यांच्यासाठी फार जिकिरीचे हे सर्व काही काळ आहे. त्यांनी हा आपला जो भूषण आहे त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलात. आता इथून पुढेही राहा, अजून आपल्याला काही लगेच सगळ्या काही गोष्टी झाल्या अशातला नाही आहे. म्हणूनच मित्रांनो एवढा सर्व मिनटं आपल्यासाठी मी बोलतोय की आपल्या सुरक्षा रक्षकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलं पाहिजे आणि खंबीरपणे सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. मित्रांनो जास्त वेळ घेत नाही आपला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.